IIT, आय NEET, जे ई नीट किंवा एम एश यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर थर्टी, थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग तेही उडाल या शिक्षण नगरीमध्ये प्रशस्त क्लासरूम लॅबोरेटरी लायब्ररी प्रशस्त मैदान मुलामुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय ग्राव्हलिंग फैसिलिटी इत्यादी सोय त्वरा करा आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी बरोबर आयज खासदार असतात आणि उमेदवार म्हटले आता किती तुमची हे असं म्हणजे गेल्या फावटी जे मताधिक्य असते त्यातून वाढ जातली काय कसे आणि एकंदरीत प्रचार कसं असत सगळ्यां तुमका नमस्कार आयज आम्ही भगवतीच्या दौळात आम्ही नाव आम्ही पेंडन्स स्टार्ट केलं असा आणि म्हाका दिसता भाऊन जे काम केलं ते लोकांनी ताका आयज पंचवीस टर्म टम आयज दिल्ले आसा तसेच म्हाका दिसता हेज्या फुडें लोक सगळे त्याच्या फाटल्यान रावत आणि हज्या फुडें ताका बहुसंख्येन आमच्या पेडण्यासून आम्ही ताका निवडून दितले म्हणजे भोवसंख्येन बहुसंख्येन पेडण्याचे वोटींग करून दाखयतले कित्याक जे आयज कि लोक खुबशे म्हणतात की ते आयुश हॉस्पिटल केले पण लोकांक काय लागना ना पण कामां लागना पण हांव तुमकां एक सांगू सोदता जे आयुष हॉस्पिटल आसा ते आमच्या लोकांनी तेजो हे लाभ घेवचो कित्याक जे पळय आहा त्या आयुश हॉस्पिटलात जेन्ना गेलो आमचो लोक तरी सीक झाला जाल्यार त्यांना जे पळय वखदां मेळटा ती फ्री मेळटा वखदां आणि जे पळय तेंची डॉक्टराची पासून ती हे आहात ती खूप कमी रेटीन हा लागून ही पळय जी आज तुमी म्हणतात जे आयज कामाक लागना म्हणटात ते कामांच्या पुढे लावून आम्ही शकता आणि करून दाखयतले ते जे पळय आयज भाऊन जे केला आयज अख्या गोयन तेणी आपले सगळ्या वयतात हिंगर काम करून दाखवले असा पण लोकांना ते ना न येदे व्हडले गोय आहा गोयंत कितले काम करू शकतलो जे त्याचा फंड्स येतात पळय त्या तो काम करतालो दिसता हजे फुडें हांवूय ते सांगू सोदता जे पण पेडण्यांत तुम्ही काम करू ना म्हणतात लोक त्याच्या पुढे तू जाता इतले बरे काम करून तू पेड्यात दाखवची असे हे दिसतं किया आयज तुका जे पण किंवा आमच्या पेड्यात जाय ते तुका आयज सांगतलो आणि जे पण तू आम्ही तू आश्वासन दितलो ते आश्वासन खरी करून आमच्या पेडणेकारांक तू दाखवले मत खूप दिसता कि्याक आम्ही तसे काम करून दाखयतले आणि भाऊक आमच्या बरे भाऊ संख्येन आम्ही जिखून हाड आज आम्ही हर श्री भगवती देवीचं आशिर्वाद घेऊन भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री श्रीपाद येसो नाईक उपस्थित असा त्याचबरोबर आमचे हा आमदार श्री प्रवीण आल्लेकर अध्यक्ष आणि सगळे उपस्थित मान्यवरां आम्ही पळयत असतात की भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीन काम करता त्या पद्धतीन आज आम्हाला सदांच यश मिळत असा आज आम्ही पळयतात की काँग्रेस ही जी पार्टी आहात ती स्वतःचा उमेदवार सुद्धा ठरवू शकना म्हणजे ह्या हातून अंतर्गत कळून येतात की भारतीय जनता पार्टी ही किती श्रेष्ठ आम्ही पळयता सावथाक तसेच आमचे नॉर्थात श्रीपाद भाऊ काम करीत असा आणि त्या कामाच्या जोमान। आणि लोकप्रतिनिधी किंवा लोकप्रियता म्हणत असे व्यक्ती लोकांनी निवडलेले असा म्हणून तर आज भारतीय जनता पार्टीन अशा नेता निवडलेले असा ज्यांच्या फाटल्यान पूर्ण जनतेचं आशिर्वाद असा आणि ह्याच आशिर्वादान आज ते आमच्या भगवतीच्या देवळान हांगासर उपस्थित राहिलेले असा हांव प्रत्येक जनतेकडे मागता की जेन्ना जेन्ना इलेक्शन येतात त्यांना बाजारात खूप तरेचे चणे वाटाणे येत रावतले पण असे वाटाने सुद्धा येले आणि चणे सुद्धा येले म्हणून बदामाची केना जी रेड केना, ना केनायना तो बादाम तो बदामात दो त्याच पद्धतीने आमचे श्रीपाद भाऊ जे असा ते ह्या जनतेच्या आशीर्वादान आणि तुमच्या सगळ्यांच्या हेतून प्रयत्नान आम्ही यशस्वी जातले आणि निश्चितच आमका जुना जो आहात फळ निश्चितच मेळले असे